कितीही ठाण मांडला त्यांनी इथे तरी आपल्याला माहिती आहे हा जिल्हा महाविकास आघाडी सोबतच राहणार. तसं पाहिलं गेलं तर महाराष्ट्रात एकंदर महाविकास आघाडी ही पुढे आहे. आता देशभरात इंडिया आघाडी देखील पुढे आहे, कारण देशाला देखील कळलेलं आहे, देशातल्या प्रत्येक नागरिकाला हे कळलेलं आहे की भाजप जर चुकून जिंकली, जिंकणार तर नाहीच पण जिंकली तर पहिला टार्गेट त्याचं संविधान आहे. भाजपला संविधान बदलायचं आहे, काल परवाकडे पण बोललेत कशासाठी बदलायचं आहे, आणि मला वाटतं हे सगळ्यांना माहिती आहे. दुसरं म्हणजे त्यांना लोकशाही संपवून टाकायची अधिकृतपणे, तर ते आम्ही होऊ देणार नाही.
खरं तर या ठिकाणी महाविकास आघाडीकडून शाहू छत्रपती निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये स्वतः नरेंद्र मोदी त्यांच्या विरोधातील उमेदवारासाठी सभा घेतात.
मला वाटतं एक आपण पाहिलं असेल, स्वतः म्हणजे महाराजांच्या विरुद्ध प्रचार इथे करणं किंवा एकंदर आपण पाहिलं असेल भाजपचा महाराष्ट्र द्वेष हा एकंदर देशासमोर आलेला आहे. काल परवाकडे पण आपण पाहिलं असेल, पहिलं गुजरातमधली कांदा निर्यात बंदी हटवली आणि मग सर्वत्र जी काही थोडीफार करायचं होतं ते केलं, पण त्याच्यात पण अठ्ठेचाळीस तास घालवले. म्हणजे सगळं काही आहे ते गुजरातसाठी चाललंय. मग आमचा महाराष्ट्र कुठे आहे? आम्ही या देशाचे भाग नाही आहोत का?
काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली कोल्हापूरमध्ये, त्याचे काय इफेक्ट पडतील मतपेटीवरनं वाटतंय?
मला वाटतं मतं दुप्पट होतील आमची महाविकास आघाडीची.
खरं तर आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललोय, विचारांचे वारसदार आहोत असं eknathshinde सांगतात. मात्र दुसऱ्या बाजूला त्यांचेच इथले उमेदवार शाहू महाराजांच्या अस्तित्वावर प्रश्न उपस्थित, खरे वारस आहेत का?
काय जे गद्दार जे गद्दार गुजरात, गुवाहाटी आणि गोव्याला जाऊन पळतात आणि टेबलावर जाऊन नाचतात, ह्यांनी माझ्या आजोबांचं नाव घेणं देखील मला वाटतं काही बरोबरी होऊ शकत नाही आणि म्हणून मी या गद्दारांकडे जास्ती लक्ष देत नाही. मला वाटतं मला वाटतं जे पळाले ते कश कुठच्या ह्याच्यात पळाले, स्थितीत पळाले, ते कशासाठी पळाले? जॉईन ऑर जेल पॉलिसीमध्ये रडून ज्यांनी रडगाणं गायलं आणि पळायला स्वतःला वाचवायला, त्यांनी वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव देखील घेण्याचे ते लायकीचे नाही आहेत, कारण ते डरपोक असतात, ते त्यांचं नाव घेऊ शकत नाही. आपल्याला माहिती आहे दोन अडीच वर्ष त्यांनी सत्तेत जी काही करायचं होतं ते केलं आणि त्यामुळेच त्यांना पळायला लागलं. जाऊ दे, मी त्यांच्या जास्ती बोलत नाही.
संजय राऊतांनी एक मिटिंग घेतली होती हयात या हॉटेलमध्ये की उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंना सोडून आपण सरकार करूया, अशा पद्धतीनं अजित पवारांसोबत.
उद्धव ठाकरेंना
मला वाटतं ह्या काही ह्याच्यात जास्ती जाऊ नका, ज्या काही अफवा आहेत त्या चालू राहतात. आपण पाहताय आज राऊत साहेबच एक मोठा मोर्चा लढत आहेत आणि जेलमध्ये गेले, म्हणजे या डरपोक गद्दारांसारखं नाही केलं, जेलमध्ये स्वतः गेले, बाहेर आले तरी उद्धव साहेबांसोबत निष्ठावंत राहिले.
उद्या सत्ता आली आणि जर वेळ पडली तर टाटांना देखील एका फोनवर मोदी आणि शहा सरळ करतील असं एक वाक्य अजितदादांनी वापरलेलं आहे.
नाही की आता उद्या परवाकडचं मी बोलत नाही आणि दादांनी काय बोलले मला माहिती नाही, पण गेल्या अडीच वर्षामध्ये फोन दिल्लीतून आले हे खरं आहे आणि फोन आल्यानंतर सगळे उद्योगपत्यांना फोर्सफुली त्यांना गुजरातला जायला लागले, हे पण सत्य आहे. हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल महाविकास आघाडीचं सरकार अडीच वर्ष आणि त्यानंतर मिंदे सरकार अडीच वर्ष, भाजप प्रणित मिंदे सरकार, या खोके सरकारमध्ये एक तरी नवा उद्योग आपल्या राज्यात आलाय का? जे होते ते देखील पळवले जातात, जे येणार होते ते देखील पळवले जातात. आज आपण पाहतो शेतकरी त्रस्त आहेत.
महिलांवर अत्याचार वाढत चाललेले आहेत, पण कुठेही हे सरकार आहे असं वाटत नाहीये. नुसतं देणं घेणं, वाटाघाटी, खोके ह्याच्यातच व्यस्त आहे.
एकूण तर सारखं या या नाही नाही यावं असं वाटतंय, पण ह्या ज्या ज्या वेळी ते कोल्हापूरमध्ये अलीकडे येत आहेत त्या त्यावेळी एक वाक्य वापरतात किंवा एक उदाहरण सांगतात की सव्वीस जुलैच्या प्र- पुराच्या काळामध्ये अ, बाळासाहेबांना मातोश्रीवर ठेवून हे सगळे खासदारवर गेलं.
मला वाटतं भाषणमुळे दाखवा. बघा, खोटारड्यांकडे लक्ष देऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे पहिली ही मला माहिती पाहिजे, एक काही कोणतरी गद्दार गँगमधलाच माणूस होता, अ, आ, आमच्यातून तिथे फुटून गेल्यानंतर एका व्यक्तीच्या घरात घुसून त्यांनी महिलेवर हात उचलला होता, आई वडिलांवर हात उचलला होता, व्हिडिओ देखील आला होता, आपण देखील चालवलं होतं. तो निर्लज्ज माणूस अजूनही बाहेर फिरतोय का? ही घटना बाहेर मुख्यमंत्र्यांची हिंमत आहे का लाथ मारून यांना गेट आउट सांगण्याची? नाही आहे. असे सगळे घाणेरडी लोक घेऊन फिरतात.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.